जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या प्रतिमेला काळे फासत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास शासकीय विश्रामगृह चौकात भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करत माजी खासदार पाटील यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. बुधवारी महाविकास आघाडीच्या आक्रोश मोर्चा दरम्यान प्रांतांना निवेदन देताना माजी खासदार पाटील यांची जीभ घसरली होती. त्यांचे अश्लील हावभाव करत विद्यमान खासदार आणि आमदारांचा शिवराळ भाषेत उल्लेख केला होता. त्यामुळे गुरुवारी भाजप कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त करत उन्मेष पाटील यांच्या प्रतिमेला काळे फासले. यावेळी भाजपा महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांसह ग्रामीण आणि शहरी भागातील भाजपाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. विद्यमान खासदार आणि संसदपटू असणाऱ्या स्मिताताई वाघ यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या माजी खासदार उन्मेष पाटील यांना भाजपाचे अमळनेर शहराध्यक्ष योगेश महाजन यांनी खुले आवाहन दिले आहे. अमळनेरमध्ये पाय ठेवून दाखवा, तुम्हाला महायुती धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा दम महाजन यांनी भरला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
काल त्यांनी एक तर दोन क्वार्टर जास्त घेतले असतील आणि त्यांनी देशी दारू पिलेले असेल, म्हणून त्यांना सद्बुद्धी सुचली असेल. हे आम्हाला निश्चितच असं त्यांच्या बोलण्यावरून दिसून येत आहे. त्यांच्यात जर दम असेल तर त्यांनी अमळनेरमध्ये पाय ठेवून दाखवावा. त्यांना भारतीय जनता पार्टी ही काय ही तर लवकरच समजेल. महायुती आम्ही ओपन चॅलेंज देतोय त्यांना, त्यांनी अमळनेरात येऊन पाय ठेवावा. आम्ही महायुती सरकार त्यांना काय धडा शिकवेल हे आम्ही तर लवकरात लवकर दाखवू त्यांना.
त्याला आपण म्हणतोय घाणेरड्या प्रकारची भाषा ज्याला म्हणता येईल की जी आपण या ठिकाणी उद्धृत करू शकत नाही, अशा एका माजी खासदाराने आणि माजी आमदाराने जो भाजपच्या मुशीत तयार झाला आहे त्यांनी करावं याचं आम्हाला अतिशय वाईट वाटतं की ज्यांनी पाच वर्ष थापाच मारल्या, काही केलेलं नाही. मी काय आम्ही त्या काळात त्यांच्या मतदारसंघात तर जाऊ दे, पण या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. अशा माणसाने येऊन इथं लोकांना शहाणपणा शिकवावा.
विद्यमान आमदारांना अपशब्द वापरणाऱ्या माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या निषेधार्थ शासकीय विश्रामगृह चौकात आयोजित केलेल्या आंदोलनात काही उत्साही कार्यकर्त्यांनी उन्मेष महाजन यांच्यापेक्षाही खालच्या भाषेत घोषणाबाजी केल्याने जुन्या जाणत्या भाजपा नेत्यांनी त्यांना आवर घातला. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत आपले कर्तृत्व उठून दिसावं, आपल्या नावाचा विचार व्हावा म्हणून शिवराळ भाषेतील घोषणाबाजी केली असावी, असा अंदाज उपस्थित नेत्यांनी लावला.
अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाची धुरा सध्या तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कंत्राटी प्राध्यापकांवर असल्याने प्रतापचा शैक्षणिक क्षेत्रातील दरारा आता ओसरू लागला आहे. महाविद्यालयात तब्बल अठ्ठावन्न कंत्राटी प्राध्यापक कार्यरत आहेत, ज्यांनी आपल्या शैक्षणिक कर्तृत्वाने प्रताप महाविद्यालयाची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरवली. ते सर्व प्रोफेसर आज सेवानिवृत्त झाल्याने महाविद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख घसरला आहे. याला सर्वस्वी विद्यमान संचालक मंडळ जबाबदार आहे असेच म्हणावे लागेल. प्रताप महाविद्यालयात मंजूर एकशे अठरा पैकी अठ्ठावन्न प्रोफेसर सेवानिवृत्त झाले आहेत. शासन नवीन पदे भरण्यास अनुमती देत नसल्याने संचालक मंडळांनी सी एस बी अर्थात तासिका तत्वावर अठ्ठावन्न प्राध्यापकांची नेमणूक केली आहे. नोकरीची शाश्वती नसल्याने एखाद्या रोजंदारी मजुराप्रमाणे आपले काम करून ते निघून जातात. त्यामुळे अलीकडच्या काळात महाविद्यालयातील विद्यार्थी संख्या निम्म्यावर आली आहे. प्रताप महाविद्यालयात आज सुमारे तीन हजार दोनशे विद्यार्थी असून कनिष्ठ महाविद्यालयात सुमारे दोन हजार विद्यार्थी असल्याचे समजते. त्यामुळेच शहर आणि तालुक्यात इतर महाविद्यालयांना सुगीचे दिवस आले आहेत. विद्यमान संचालक मंडळांची शैक्षणिक प्रगतीपेक्षा स्वतःची आर्थिक प्रगती कशी होईल यावर भर असल्याने आज महाविद्यालयाचा शैक्षणिक दर्जा घसरू लागला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासापेक्षा विकास कामातून पैसा कसा कमवता येईल यावरच संचालकांचा अधिक भर आहे. कंत्राटी आणि नियमित प्राध्यापक नियमित तास घेत नसल्याने विद्यार्थी आणि पालकवर्गात नाराजीचा सूर आहे. आहे त्या अठ्ठावन्न रिक्त जागांवर संचालक मंडळाचा डोळा असून आपल्या कार्यकाळात त्या भरल्या जाव्यात अशीच प्रत्येकाची इच्छा आहे. आगामी काळात संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. भविष्यात प्राध्यापकांची मेगा भरती होणार आहे, त्यामुळे निवडून येणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने विद्यमान संचालक मंडळातील एकही संचालक कोणत्याही कर्मचाऱ्याला दुखवू इच्छित नाही. शैक्षणिक दर्जा चुलीत गेला, आपली चूल पेटली पाहिजे असा नवा दृष्टिकोन ठेवल्याने नामांकित संस्था जिथे फक्त गरिबांची मुले शिक्षण घेतात तिचा शैक्षणिक दर्जा रसातळाला जातोय हे मात्र नक्की. पाहुयात महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्यांची प्रतिक्रिया. अमळनेर शहरातील भागवत रोडवरील अजय ट्रॅव्हल्स समोर new Sangam mobile, new Khushboo mobile व सुबक जनरल स्टार्स येथे सकाळी दुकान उघडायला व्यापारी गेले असता दुकानाच्या वरील बाजूस पत्रा व सनमायका कापून चोरी झाल्याचे आढळले आहे. या चोरीमध्ये ग्राहकांचे रिपेअरिंगला आलेले मोबाईल, एसेसरीज, इतर किरकोळ वस्तू चोरी झाली असल्याचे दुकानदारांनी सांगितले. तसेच वरील पत्रा कापल्याने फर्निचरचे नुकसान झाले आहे. याआधीही या परिसरात अनेकदा दुकाने फोडून चोऱ्या झाल्या आहेत. आतापर्यंत सर्व चोरीची पद्धत सारखीच असून यामुळे परिसरातील लहान व्यापारी भयभीत झाले आहेत.
या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून नेहमीच होणाऱ्या चोऱ्यांमुळे व्यापारी वर्ग चिंतेत व भयभीत आहे. यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची गरज आहे. यावर उपाय करण्यासाठी दुकानदारांनी मोबाईल व्यापारी असोसिएशन तसेच अमळनेर व्यापारी असोसिएशन आणि शिवसेना पदाधिकारी यांच्याकडे आपली कैफियत मांडली आहे.